नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, मी सोयाबीन बिर्याणी बनवत आहे. त्याच्यासाठी हे मी खडे मसाले टाकून घेतले आणि मिरची आणि कांदा थोडा तळत आलेला आहे. तर यामध्ये टमाटे टाकून घेऊ आपण. हे बघा, याला थोडी वेळ तळू देऊ. बघा, फोडणीला हे मी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. हे मी बटाटे घेतलेला आहे, हे कोबू घेतलेला आहे, मी एक लिंबू चिरून घेतलेला आहे आणि फ्लॉवर कोबू आहे. हे बघा, इकडं हे गरम मसाला घेतलेला आहे, लाल तिखट, हळद आणि हे बिर्याणी मसाला आणि कलर घेतलेला आहे थोडा. हे बघा, आपला हे कांदा तळून झालेला आहे. त्याच्यामध्ये हे कोबू टाकून घ्यायचा, हे सगळंच टाकून घ्यायचं. बघा, हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मसाले टाकले नाहीत, बाकीचं सगळं आपण हे बघा, लिंबू पिळून घेऊ याच्यात. सगळे मसाले टाकून घेतलेले. यामध्ये आता आपले तांदूळ आहेत. हे बघा, एक वाटी तांदूळ असेल तर 3 वाट्या पाणी टाकायचं आणि हे असं उकळी येईपर्यंत झाकून ठेवायचं. हे बघा, हे उकळत आहे आपलं पाणी. यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचं. याला झाकण टाकून आपण याला शिजवून घेऊया. हे बघा, आपला राईस असा झाला आहे. हे बघा, आपली सोयाबीन बिर्याणी सोबत कांदा लिंबू पण आहे. आमची सोयाबीन बिर्याणी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.